सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील घनकचरा व्यवस्थापन आधीच बिघडलेलं असताना आता घंटागाडी चालकांच्या संपामुळे परिस्थिती आणखीनच गंभीर झाली आहे. शहरातील अनेक भागांमध्ये 2 ते 3 दिवसांपासून कचऱ्याचे ढीग साचले असून नागरिकांना दुर्गंधीचा आणि आरोग्याचा त्रास सहन करावा लागतोय. घंटागाडी चालकांनी सानुग्रह अनुदान, वेतनवाढ आणि प्रलंबित देयकं या मागण्यांसाठी काम बंद आंदोलन पुकारलं आहे. मात्र या संपामुळं सर्वसामान्य नागरिक अडचणीत आले आहेत, कारण घरगुती कचरा टाकायचा तरी कुठं? महापालिका प्रशासनाकडून अद्याप ठोस पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली नाही. नागरिकांचा सवाल असा आहे की कचरा करायचा काय? घरात ठेवायचा का रस्त्यावर फेकायचा? प्रशासनानं तात्काळ हस्तक्षेप करून कचरा व्यवस्थापन सुरळीत करावं, अन्यथा शहरात सणासुदीच्या काळात अस्वच्छतेचं संकट ओढवू शकतं.